Baramati मधील जनतेचा अदृश्य आशीर्वाद प्रेम असू शकतं अशी प्रतिक्रिया खासदार सुप्रिया सुळे यांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार सुप्रिया सुळे यांच्या विजयामध्ये अदृश्य सहभाग होता असा गौप्यस्फोट हर्षवर्धन पाटलांनी केलेला आहे. आणि इंदापूरच्या सभेमध्ये बोलताना हर्षवर्धन पाटलांनी सुप्रिया सुळेंना मदत केल्याची अप्रत्यक्ष कबुलीच दिली. यावर आज सुप्रिया सुळे यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे.
खासदार सुप्रियाताई ते आमच्या भगिनी आहेत आणि ताई, आम्हाला अभिमान आहे की तुम्ही चार वेळा खासदार झाला, तीन वेळा प्रत्यक्षपणे आमचा सहभाग होता थोडाफार, आणि कालच्या निवडणुकीला आमचा सहभाग हा अदृश्य होता.
बारा Baramati ची मायबाप जनता, अदृश्य शक्ती हे प्रेमी असू शकतं आणि एक आशीर्वादी असू शकतो. त्याच्यामुळे कोणी काय केलं, ज्या पद्धतीने माझ्या इलेक्शनच्या वेळेस दमदाट्या गेल्या गेल्या, लोकांना नाही आवडत ते. अहो, ही लोकशाही आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाने हा देश चालतो. अदृश्य शक्तीच्या मनमानीने चालत नाही. दिल्लीकरांना वाटलं की हे मराठी माणसं साधी आहेत, दम दिला की ऐकतायत. ओ, आम्ही मराठी माणसं आहोत, मोडू पण वाकणार नाही, आम्ही स्वाभिमानी आहोत.
Zee चोवीस तास.